नमस्कार, आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित परमपूज्य हरिकाका गोसावी यांचं चरित्र आणि अनुभव ग्रंथ हरिगंध. आजचं प्रकरण आपलं चाललं सहावं आणि भाग आहे सेहेचाळीसावा, दाम्पत्य योग. हरिकाकांचा मूळ पिंड तसा कमालीचाच रसिकतेचा. संगीताची, मुलांची आणि फुलांची त्यांना विलक्षण आवड. त्यांच्या वागण्या बोलण्यातून ती नेहमीच व्यक्तही होत असे. त्यांच्याकडे येणाऱ्या एखाद्याला त्यांच्या या रसिकतेची कधी आठवण झाली तर ते काकांच्याकडे सुंदर सुगंधी फुलं घेऊन यायचे. एकदा अशीच एका माणसाने मोगरीची वेणी आणली होती. ती त्याने काकांना अर्पण केल्यानंतर काकांनी बंडोपंत बी एल कुलकर्णी यांना जवळ बोलवलं आणि ती वेणी त्यांच्या डोळ्यादेखत त्यांच्या पत्नीच्या सौ उषाताईंच्या केसात माळायला लावली. यालाच म्हणतात दाम्पत्य योग, असा अभिप्रायही काकांनी दिला. मुंबईला जाण्यासाठी असेच एकदा काका आले असताना काकींना म्हणाले की बंडे, हा बंडा अर्ध्या भाकरीसाठी आलाय, याला पूर्ण भाकरी वाढ बघू. बंडोपंत त्यावेळी कोल्हापूरहून मुंबईला निघाले होते. मुंबईहून बदली झाली त्यावेळी स्वतः काका त्याला पोचवायला गेलेले होते. बंडोपंतांच्या राजूला पाचव्या महिन्यातच दाढ आली होती, म्हणून काकांना विचारलं असता ते म्हणाले, बंडोपंतांनी आपल्या कार्यालयीन लोकांना रोज एक एक चिमूटभर साखर न लाजता अकरा आठवडे द्यायची आहे. कशाची जर विचारलं तर माझ्या काकांनी वाटायला सांगितलेले आहे म्हणून सांगा. आणि पुढे राजूची अकाली आलेली दाढ नाहीशी झाली. एकनाथ षष्टीसाठी हरिकाका कोल्हापुरात आलेले असताना वांग्याच्या बोळात बंडोपंतांच्याकडे असताना तरी शौचाला जाण्यासाठी बाहेर पडले तर त्यांना तिथे एक गाढव आलेलं दिसलं. तेव्हा काकांनी त्या गाढवाला खायला द्यायला सांगितलं. घरात एकच पोळी होती. सौ उषाताई कुलकर्णी यांनी ती पोळी त्या गाढवाला खायला घालताच काका म्हणाले, आज तुमची एकनाथ षष्ठी पूर्ण झाली बघा. शुक्रवार पेठेत आल्यानंतर एकनाथ षष्ठीच्या उत्सवाच्या वेळी नेमके गहू फार महाग झाल्यामुळे नेहमीप्रमाणे आधी खदी खरेदी करून ठेवता आले नाहीत. काकांनी आल्या आल्या गव्हाची चौकशी सुरू केली. शुक्ल यां त्यांना भेटायला आले तेव्हा त्यांना पन्नास किलो गहू पाठवायला सांगितलं. बंडोपंतांना विचारलं, त्यांचे गव्हाचे पैसे दिलेत का? काकांचा व्यवहार असा चोख होता. कोल्हापूरच्या सौ उषाताई कुलकर्णी काकांची नात्याने ती नातच, ती म्हणते, आजांच्या पायात एकदा काटा मोडला होता. काट्याचा नायटा झाला. डॉक्टर भद्रे यांनी ऑपरेशन करून तो काढला. त्यांचा एकच पाय जमिनीवर टेकत असे, तरीही त्यांनी त्यांची आधी ठरलेली पाद्यपूजा काकांनी चुकवली नाही. बाबा गजबर त्यांना भेटायला आले होते. त्यांना ज्यावेळी समजलं की काका पाद्यपूजेसाठी गेलेले आहेत त्यावेळी त्यांना मोठं नवल वाटलं. याप्रमाणे काकांनी दिलेला नियम कोणाला चुकवू तर दिला नाहीच, परंतु स्वतः देखील कष्ट पडले तरी चुकवला नाही.
एकदा बंडोपंतांच्याकडे पूजेतील तांब्याच्या पादुका हरवल्या म्हणून उषाताई चिंतेत होत्या. म्हणून काकांनी यमकनमर्डीतील स्वतःच्या देवळातील चांदीच्या पादुका त्यांच्या ओट्यात घातल्या आणि त्यांची पूजा कर असं सांगून त्यांची चिंता दूर केली. दुसऱ्याच्या समाधानासाठी स्वतःच्या पूजेतील पादुका काढून देणारे विरळाच आहेत. आले देवाची या मना याप्रमाणे आले हरीची या मना की मग कोणतीही कार्य असू देत ते पूर्ण होणारच असा सर्वांचा नित्याचा अनुभव. एखादं अगदी अशक्य कोटीतील कार्यही मग सहज पूर्ण होऊन जात असे. त्यासाठी कशी सूत्र फिरवले जात, कोणत्या रूपाने कोण उपस्थित होऊन कार्य करून जाईल याचाही पत्ता लागत नसे. हरिकाकांच्याकडे सदैव धावच असायची. त्यांच्या पूर्ततेत काकांचंही एक आगळंच समाधान होत असे. एकोणीसशे चौसष्ट साली एकनाथ षष्ठीच्या दुसऱ्या दिवशी श्री गिंडे यांची बदली मुंबईला बढतीच्या जागेवर झाल्याची आनंदवार्ता सांगायला ते नूतन गंधर्व अप्पासाहेब देशपांडे यांच्याकडे कोल्हापूरला आलेले होते. तेव्हा आप्पा त्यांना म्हणाले, मी तुमच्या सन्मानार्थ गाण्याचा कार्यक्रम ठेवतो. दुसरं, तुम्हाला देण्यासारखं माझ्याकडे काहीही नाही आहे आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाचं अध्यक्ष हरिकाकाच असतील. हरिकाकांचा आशीर्वाद आणि आप्पांचा गायनाचा आनंद म्हटल्यावर याहून मोठा अन्य सन्मान कोणता असणार? गिंडे अतिशय सुखावून गेले. एकनाथ षष्ठी उत्सवासाठी बी एल कुलकर्णी हरिकाकांच्याकडे कोल्हापूरला शुक्रवार पेठेत आलेले होते. आप्पा त्यांना जाऊन भेटले आणि त्यांना कार्यक्रमाची कल्पना दिली. काकांनी यमकन मर्डीचे त्या दिवशीचे सर्व कार्यक्रम रद्द करून होकार दिला. कार्यक्रमाची आखणी झाली. काकांनी विचारलं, साथीची व्यवस्था झाली का? तबला कोण वाजवणार आहे? आप्पा चिंतेत पडलेले पाहून काका म्हणाले, व्यवस्था होईल, काळजी करू नकोस. पुढे पुष्कळ वेळा काका आपण होऊन दुसऱ्यांची चिंता बोलवून दाखवत आणि त्यांना धीरही देत असत. प्रसिद्ध तबलावादक भोजननाथ साळवी हे दुसऱ्या दिवशी होणाऱ्या संगीत नाटकासाठी तबलावादक म्हणून आलेले होते आणि ते त्याच दिवशी काकांच्याकडे दर्शनाला आले. तेव्हा काका त्यांना म्हणाले, अरे तुझा तबला आम्ही कधी ऐकणार? साळवी म्हणाले, काका तुम्ही म्हणाल त्यावेळी वाजवीन. काकांनी साळवींचा शब्द घेतला आणि रात्री आप्पांच्या गायनाच्या कार्यक्रमाचं त्यांना निमंत्रण दिलं. गिंडे महाराज टाळी द्या असं म्हणून काकांनी आप्पासाहेबांसोबत आलेल्या गिंडे यांना तो किस्सा सांगितला. त्यावेळी सर्वांनाच आनंदच झाला. सायंकाळी गिंडे यांना कार्यक्रमासाठी बोलावायला आप्पा गेले तर त्यांच्या अंगात भरपूर ताप. तरीही त्यांनी डॉक्टरांच्याकडून औषध घेतलं आणि कार्यक्रमाला हरिकाकांसाठी उपस्थित राहिले. आप्पांच्या गायनात त्यांना तापाची आठवणही राहिली नाही. गाणं संपत आलं त्यावेळी त्यांना भरपूर घाम येऊन गेलेला होता. ताप पूर्णपणे उतरलेला होता. आपल्याला आप्पांच्या गाण्याच्या निमित्ताने काकांचा कृपा आशीर्वाद लाभला याचाच त्यांना अधिक आनंद झालेला होता.
हरिकाका आणि हरिभक्त यांच्यातील हृदय संवाद जर बघितला तर तो अनेक परीने आपल्याला साद घालून जातो. काही भक्त असे असतात की ते काकांकडे येतात, काकांचेच होऊन राहतात. अंतःकरणाने ते काकांशी संपूर्णपणे एकरूप होतात. काका जणू काही त्यांचा प्राणच बनलेले असतात. अशा वेळी प्रत्यक्षात काय किंवा स्वप्न दृष्टांतात काय किंवा सुषुप्तीत काय, काका त्यांना अतिशय जपत असतात. गंगा यमुनेचे समान प्रवाह एकमेकात मिसळून जावेत असं हे भक्तप्रेम हरिकाकांच्या संदर्भात नेहमीच अनुभवायला येईल. कुस्तीसारख्या भारतीय खेळातील रामचंद्र कदम यांच्यासारखे मल्लही काकांचे परमभक्त. या मल्लांनी कुस्तीचे फड गाजवावेत याचं काकांना मोठं कौतुक असायचं. एकदा कुस्तीच्या तालमीत कदम यांच्या बरगडीला मार बसला होता. झोपल्यावर त्यांना शरीर हलवताही येत नसे, फार दुखत असे. असा त्रास त्यांना वीस वर्ष होत होता. आणि एक दिवस काका स्वप्नात कदम यांच्याशी विलक्षण कुस्ती खेळले. त्यांचे दोन्ही हात धरून त्यांना गदागदा हलवलं आणि त्यांच्या छातीला पायाचा दाब दिला. त्यासरशी कदम यांना धरधरून घाम फुटला आणि छातीत कळ यायला लागली. त्यांना जाग आली. मात्र त्या दिवसापासून आजपर्यंत त्यांच्या बरगडी छातीत दुखतच नाही. काकांनी कदमांना मंत्र देताना सांगितलं होतं की तू धर्म मल्लराज या नावाने लोकात ओळखला जाशील. हरिकाका अखेरच्या काळात डॉक्टर नंदा जोशी यांच्या दवाखान्यात असताना त्यांच्या तब्येतीच्या गांभीर्याच्या संदर्भात कोणीतरी केलेली तार मिळाली आणि कदम यांनी कोल्हापूरला जायचं ठरवलं तर दृष्टांत झाला. तू कोल्हापूरला आलास तर मी तुला शाप देईन. त्यामुळे कदम यांनी कोल्हापूरला जायचा विचार खो सोडूनच दिला. अवघ्या चार दिवसांनी कदम यांना दृष्टांत झाला. त्यांना काकांनी सांगितलं, अरे मला राहता पण येत नाही आणि जाता पण येत नाही आहे. अरे मला लवकर मोकळं करा रे. काका जणू काही विनवत होते. ज्या दिवशी काकांनी कोल्हापूरला देह ठेवला त्या दिवशी काकांनी पहाटेच कदम यांना भेटून त्यांना आलिंगन दिलं होतं. जणू रामभरत भेटच होती. हरी काकांनी दिलेलं स्वप्नातील ते प्रेमालिंगन आणि काकांचा कृपाभाव कदम कधीही विसरू शकत नाहीत. हरिकाकांची सत्य परखड वाणी अनेकांना प्रारंभी खटकत असायची. शिवाय त्यांच्या वाचासिद्धी संबंधी बराच बोलबाला लोकांनीच स्वतःला आलेल्या अनुभवाच्या आधारे केलेला असल्यामुळे बरेच लोक त्यांच्यासमोर आपला प्रश्न विचारायला आधी घाबरत असत. परंतु काही वेळा त्यांचे प्रश्न एवढे निकडीचे असायचे की त्यांच्यासमोर म्हणजे काकांच्या समोर तोंड उघडण्याशिवाय पर्यायच नसायचा. काही लोक मात्र बिनदिक्कतपणाने त्यांना प्रश्न विचारत, त्यांच्या उत्तरावर वाद घालत किंवा अविश्वासही दाखवत, कारण त्यांना अपेक्षित असलेलं उत्तर काकांच्याकडून मिळेलच याची शक्यता त्या प्रश्नातच अनिश्चित असायची.
काकांना त्यातील यश अपयश यांच्याशी काहीही देणं घेणं नसायचं. जसा प्रश्न तसंच उत्तर हीच त्यांची पद्धती होती. बेळगावचे रामराव नरगुंदकर या साक्षात्कारी सत्पुरुषांनी स्वतःचे सद्गुरू गजानन महाराज अक्कलकोट यांच्या आग्रहाखातर आपल्या पारमार्थिक जीवनाच्या वाटचालीवर आलेल्या अनुभवांच्या आधारे सद्गुरूंची देणगी हा ग्रंथ लिहिला. त्यात हरिकाकांचा उल्लेख पृष्ठ क्रमांक सदतीस एक अनुभव कथनाने केलेला आहे. नरगुंदकरांनी हरिकाकांना दोन वेळा स्वतःच्या घरी म्हणजे बेळगावला गोंधळी गल्लीत नेलेलं होतं. त्यांना आयकरासंबंधी विशेष त्रास झाला असल्यामुळे त्या संदर्भात काकांना प्रश्न विचारला असताना त्यांनी दिलेलं उत्तर नरगुंदकरांना मुळीच पटलं नव्हतं. उलट त्यावर या दोघांमध्ये बराच वादही झाला होता. सकृतदर्शनी त्यांनी सांगितलेली गोष्ट कोणालाही पटण्यासारखीच नव्हती. परंतु अखेरीस काकांचं म्हणणं खरं ठरलं. नरगुंदकरांनी काकांना जसं पत्रांनी कळवलं पण, कारण त्यांच्या सांगण्यातील सत्य नरगुंदकरांना प्रत्यक्ष त्यांनी अनुभवलेलं होतं. एकोणीसशे एकोणसत्तर साली बे हरिकाका बेळगावला आलेले असताना नरगुंदकर यांना ते भेटले. काय पाहिजे ते माग असं काकांनी त्यांना सांगितलं. तेव्हा ते म्हणाले, माझ्या परमसद्गुरूंच्या कृपेने मला सर्व प्रकारचं ऐश्वर प्राप्त झालेलं आहे. तुमच्या सामर्थ्याच्या जोरावर त्रैलोक्याचं साम्राज्य देणार असला तरीही नको आहे. त्यावर काकांनी विचारलं, मग का आलास? नमस्कार करण्याकरता. नरगुंदकरांनी उत्तर दिलं. त्यावेळी तिथे इतर मंडळी बसली होती. त्या सर्वांच्याकडे हात दाखवून नरगुंदकरांना काका म्हणाले, ही इथे जी मंडळी जमली आहेत ना ती सर्व मेंढरं आहेत. काकांनी नरगुंदकरांना दोन्ही हातांनी भरभरून खूप फळ फळावळ प्रसाद म्हणून दिला. परतल्यावरही जिन्यावरून त्यांना पुन्हा बोलावून घेतलं आणि पुन्हा त्यांना खूप प्रसाद दिला. त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, खाली जेवण तयार आहे, आमचा प्रसाद जेवण करून जा. त्याप्रमाणे त्यांनी जेवण केलं. हरिकाकांच्याकडून मागून घेणारे बहुसंख्य असल्यामुळे नरगुंदकरांसारखा निष्काम भक्त काकांना क्वचित कधी भेटला की ते त्याला एवढं भरभरून प्रेम देत की तो त्यांच्या कृपाप्रेमाने ओथंबून जात असे. आपल्या भक्तांच्या आयुष्यात भावी काळात येणाऱ्या महान संकटाचीही चाहूल हरिकाकांना आधीच लागत असल्यामुळे ते त्यांना प्रसंगोपात आपल्या खास सं सांकेतिकेतून सावधही करीत असत. त्यावेळी ऐकणारा भक्त प्रारंभी थोडासा विचलित होत असे, परंतु त्याची काकांवर असलेली दृढ श्रद्धाच त्याला काकांनी दिलेल्या धोक्याची जाणीव करून देत असे. त्यांच्या सूचनेनुसार त्याचं वागणं झाल्यास पुढे प्रत्यक्ष संकट कोसळल्यावर त्याची कितीही तीव्रता असली तरी त्यांच्या मनाची त्या संकटाला तोंड देण्याची बरीच तयारी झालेली असे. गडहिंग्लजचे प्राचार्य गोपाळ गुळवणी यांना एकोणीसशे सत्त्याहत्तर साली कन्यारत्न झालं. त्या सुमारास हरिकाका सावंतवाडीला गेले होते. गुळवणींची भेट होताच त्यांना म्हणाले, संतती नियमनाची शस्त्रक्रिया करून घेऊ नकोस. पुढे गुळवणींच्या कन्येला मेंदूज्वराचा त्रास झाला आणि त्यातच तिचं निधन झालं. अपत्य निधनाच्या दुःखाने होरपळत गुळवणी मनशांतीसाठी हत्तरगीला गेले. त्यावेळी काका त्यांना अतिशय हळूवार शब्दात म्हणाले, मला अपत्य नाही याचा अर्थ असा नाही की मला अपत्य वियोगाचं दुःख कळत नाही. आपल्याला आंबा खायचा असतो, त्यासाठी आपण झाडावरील आंब्याला दगड मारतो. दगड लागताच अश्रूचा एक थेंब घरंगळत त्या आंब्यासोबत आपल्या हाती पण येतो. त्या हव्या हव्याशा वाटणाऱ्या आंब्याबरोबर या दुःखाचाही स्वीकार आपल्याला करावाच लागतो. दुःख गिळावंच लागतं आपल्यालाही आणि ज्याला दगड मारला त्या आम्रवृक्षालाही. गुळवणी यांच्या अंतरी धगधगणाऱ्या दुःखाच्या वणव्यावर काकांनी आपल्या अमृतवाणीने शीतल चिं सिंचन केलेलं आहे. त्यामुळे गुळवणींना त्या वणव्यातून बाहेर यायला सहाय्य झालं. पुढे गुळवणी यांना तेवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी कन्यारत्न झालं. तेव्हा त्यांना काकांनी दिलेल्या पूर्वसूचनेची खरी प्रचिती आली. नीट संगती लावली गेली. माझ्या सहवासात आला आणि मनुष्य वाया गेला, असा मनुष्य मला दाखवा, असं काका नेहमी सांगत असत. गुळवणींना ते म्हणायचे, आमच्याकडे आलात म्हणजे तुमचं अर्ध काम झालं असं समजा, परंतु उरलेलं अर्ध काम मात्र पूर्ण करणं तुमच्याच हातात आहे. तुमचे प्रयत्न, तुमची श्रद्धा, तसं तुम्हाला फळ मिळतं. मी केवळ तुमच्या कल्याणासाठीच ईश्वराला प्रार्थना करतो. सद्गुरुरूपी सत्ता नुसती परमार्थातच नाही तर प्रपंचातही चालते, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच हरिकाका आहेत. वेळोवेळी आपल्या अवधूत वृत्तीचं दर्शन त्यांनी घडवलं आहे. त्यांचं नित्य स्मरण ही मानवी साफल्याची आणि चित्त शांतीची खूणच आहे, असं गुळवणी यांना मनोमन वाटतं. परमार्थातील वैद्य या नात्याने हरिकाकांचं लौकिकातील वैद्यांशी नातं तसंच जवळचंच होतं. बिळाशीचे म्हणजे तालुका शिराळा, जिल्हा सांगली, डॉक्टर एन के पाटील यांचं हरिकाकांशी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून भक्तिप्रेमाचं नातं जडलं होतं. हरिकाकांच्या पसंतीनुसार डॉक्टर पाटील यांचा विवाह झाल्यानंतर ते जोडीने काकांना प्रथम भेटायला गेले. तेव्हा मुसळधार पावसाने त्यांना वाटेत गाठलं, परंतु त्याची पर्वा न करता एका अनामिक ओढीने त्यांना काकांपर्यंत पोचवलं. काकांनी त्यांना काय हवं ते मागून घ्यायला सांगितल्यावर त्यांनी पुत्ररत्न मागितलं. योगायोगाने शिराळा तालुक्यातील बहुसंख्य डॉक्टरांना मुलीच असल्याने डॉक्टर पाटलांना मुलगीच होणार असा सर्वांचा होरा होता. मात्र डॉक्टरांचा काकांच्या आशीर्वादावर पूर्णपणे विश्वास होता. सर्व डॉक्टरांमध्ये आणि डॉक्टर पाटील यांच्यामध्ये पैज लागली. त्यानुसार डॉक्टर पाटलांना मुलगा झाला तर डॉक्टर मित्रांनी गाव जेवण द्यायचं आणि मुलगी झाली तर डॉक्टर पाटील गाव जेवण देणार असं ठरलं.
पुढे डॉक्टर पाटील यांच्या मित्रांनाच गावजेवण द्यावं लागलं. डॉक्टर पाटील यांच्याकडे एकदा कुसाईवाडीची एक महिला रुग्ण आली. तिने विषारी औषध घेतलं असल्याची शक्यता होती. तिचे प्राण वाचावेत म्हणून डॉक्टरांनी आधी तिला जीव वाचवण्यासाठी एक इंजेक्शन दिलं. तरीही थोड्या वेळातच तिने राम म्हटलं. पुढे हुंडाबळी म्हणून तिच्या माहेरच्या माणसांनी पोलीस केस केली. डॉक्टर म्हणून डॉक्टर पाटील यांच्या माग मागेही पोलिसांचा ससेमिरा. कोर्टाच्या फेऱ्या सुरू झाल्यामुळे डॉक्टर पाटील वैतागून गेले. त्यांनी या संदर्भात काकांना विचारलं तेव्हा त्यांनी बजावलं, कोर्टात खरी साक्ष दे. त्यानुसार डॉक्टर पाटील यांनी कोर्टात खरी साक्ष दिली. त्यामुळे त्या केसमधील निरपराधी निर्दोष सुटले. डॉक्टर पाटील यांच्यावर मात्र पोलिसांनी तत्काळ न कळवल्याबद्दल कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका कोर्टाने ठेवला आणि नंतर असं उघडकीला आलं की मयत महिला तिच्या मृत्यूला स्वतःच्या आतताई स्वभावाने जबाबदार होती. नवऱ्याने मुंबईला न्यायचं टाळलं होतं म्हणून तिनेच आत्महत्या केली होती. हरिकाकांनी निरपराधी लोकांना वाचवण्यासाठी आपल्याला खरी साक्ष द्यायला लाग सांगितली याचं डॉक्टर पाटील यांना अधिक समाधान वाटलं. त्यामुळे स्वतःवरील ठपक्याची त्यांना खंतच नव्हती. पुढे डॉक्टरांना ताकीद देऊन त्यांच्या आरोग्य खात्याने डॉक्टरांचं पूर्ण रेकॉर्ड तपासून निर्दोष म्हणून ठपक्यातून मुक्त केलं आणि ही सर्व हरिकृपेचीच अनुभूती आहे असं डॉक्टर पाटील मानतात. आजही ते आपल्या प्रत्येक रुग्णाला तपासताना, त्यांच्यावर उपचार करताना, साधं इंजेक्शन देताना देखील हरिकाकांचं आधी नामस्मरण करतात. त्यामुळे त्यांना आत्मबळ तर लाभतंच, शिवाय यशही येतं. त्यातूनच त्यांना प्रतिष्ठाही प्राप्त झालेली आहे. कमी कष्टात कमी वेळात मिळणारा पैसा आजकाल अनेकांना हवाच असतो. त्यासाठी अनैतिक मार्गाचाही अवलंब माणसं करतात. त्यामुळे समाजात भ्रष्टाचार वाढत आहे हे आपण बघत आहोत. त्यासाठी या निरागस आनंदावरही निर्गुण घाला घालायला असे मागे पुढे बघत नाहीत. इचलकरंजीहून एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी छत्रपती शाहू हायस्कूलची सहल निघाली होती. आनंद, उत्साह, जल्लोष ओसंडून वाहत होता. हास्य, विनोद, गाण्यांना बहर आला होता. तिरुपती बालाजीचं दर्शन घेऊन मुलं आनंद वाऱ्यावर हिंदोळत परतत होती. शिक्षकही मुलांच्या उत्साहात सहभागी झाले होते. तेवढ्यात गाडीचं चाक पंक्चर झालं म्हणून हत्तरगे सर, ड्रायव्हर आणि क्लीनर चाक बदलण्याच्या प्रयत्नात होते. तोच एक आर्त किंकाळी आली. मेलो मेलो, वाचवा वाचवा असा परीट सरांचा आर्त स्वर आसमंत भेदून गेला. म्हणून आवाजाच्या दिशेने हत्तरगे सर धावले तर काळ्या वेशातील दरोडेखोर परीट सरांना काठ्यांनी मारत होते. संख्येने हे लोक वीसच्या आसपास होते. हत्तरगे सर हरिकाकांचे निस्सीम भक्त. त्यांनी काकांचं स्मरण केलं, त्यांचं नाव घेतलं आणि आपल्या दोन साथीदारांसह प्रतिहल्ला केला.
हत्तरगे सरांनी दरोडेखोरांना खाली पाडलं. शरीर रक्ताने माखलं, त्याही स्थितीत त्यांनी हरिनामस्मरण चालूच ठेवलं. त्यातून त्यांना पुनश्च स्फुरण चढलं आणि जीवाची बाजी लावून ते लढले. दरोडेखोरांनी त्यांच्यावर तलवारीचा वार केला तेव्हा तर मृत्यू त्यांच्या पुढ्यातच होता. त्याच वेळी दुसरी बस तिकडे येत असल्याचा आवाज येताच दरोडेखोरांचा मोर्चा तिकडे वळला. हत्तरगे सरांनी सगळ्यांना तशाही अवस्थेत धीर दिला. रक्त बघून विद्यार्थी अधिक घाबरू नयेत म्हणून त्यांनी डोक्याला एक चादर गुंडाळली. परीट सरांनाही दवाखान्यात पाठवण्याची व्यवस्था स्वतःच्या रक्ताळलेल्या जखमा विसरून केली आणि नंतर दवाखान्यात केले. स्वतःच्या जीवाची पर्वाही न करता त्यांनी पंचावन्न विद्यार्थ्यांना मृत्यूच्या दाढेतून बाहेर खेचून आणलं. हत्यारबंद दरोडेखोरांची प्राणांतिक झुंज देऊन हत्तरगे सरांनी विद्यार्थ्यांचे प्राण वाचवल्याबद्दल बाळासाहेब माने यांच्या हस्ते हत्तरगे सरांचा सत्कार करण्यात आला. हत्तरगे सर हरिकाकांच्या परमशिष्यांच्या डॉक्टर नंदकुमार जोशी यांच्या दवाखान्यात वीस दिवस मृत्यूशी झुंज देता असतानाही त्यांचं मन हरिस्मरणातून, नामस्मरणातूनच जगण्याची जिद्द प्राप्त करत होते आणि तेव्हापासून त्यांना हरिकाकांच्या भेटीची ओढ लागली होती. जीवावरच्या संकटात हरिकाकाच आपल्यासाठी धावून आल्याने आपल्याला मनोधैर्य लाभलंय आणि आपण विद्यार्थ्यांची उमलणारी जीवनं वाचवू शकलो हे हत्तरगीला येऊन हरिकाकांना कथन करताना कृतज्ञतेची आसवच हरिकाकांच्या चरणांना अभिषेक करीत होती. काही माणसं जितके बुद्धिवान, विद्वान तितकी चिंतातूर असलेली एकत्र आली असतील आणि उभयता आपापल्या भूमिकेत स्थिर असतील तर मग बघायलाच नको. त्यांच्यातील अनेक मुद्द्यांवरील वाद केवळ प्रपंचातील असतील असंही नाही, तर ते परमार्थ वाटेने चालतानाही वादापासून, मतभेदांपासून मुक्त नसतातच. डॉक्टर साधना आणि नारायण घोलप गेहलोत हे अमेरिकेत वास्तव्य करून असलेलं असंच एक जोडपं. गोकुळाष्टमीची उत्सववारी नियमाने करणार, हरिमंदिरातील भक्तिगंधित वातावरण रमून जाणार. यमकन मर्डीतील बाबूराव कुलकर्णी यांचे भाऊ प्रोफेसर गोपाळ कुलकर्णी अमेरिकेत असल्यामुळे कुलकर्णींच्या सांगण्यावरून सौ साधनाने त्यांना फोन केला. त्यांनी आपल्या कामाच्या व्यापामुळे फारसा प्रतिसाद प्रारंभी दिला नव्हता. त्यांच्या घरी हरिकाकांचा फोटो आहे. रोज ते नित्याप्रमाणे काकांचं दर्शन घ्यायला गेले की त्यांना काकांच्या फोटोच्या जागी एका स्त्रीचा चेहरा दिसायचा. ह्याचं कारण काही गेलं त्यांच्या ध्यानी काही येईना. तो चेहरा पूर्वी कुठे पाहिला आहे हेही त्यांच्या ध्यानात येईना. बरेच दिवस लोटल्यावर साधना आणि प्रा नारायण यांना प्रोफेसर कुलकर्णींनी जेवायला बोलावलं. त्यानिमित्ताने परस्परांना प्रत्यक्षात ही मंडळी प्रथमच पाहणार होती. सौ साधना ज्यावेळी कुलकर्णीच्या घरी पोचली त्यावेळी कुलकर्णींचे बंधू तिच्याकडे बघून अवाकच झाले, कारण त्यांना काकांच्या फोटोत दिसणारा तोच चेहरा असल्याचं त्यांच्या ध्यानी आलं. त्यांना मोठीच गंमत वाटली. आपण हरिकाकांचे निस्सीम भक्त असलेल्या आपल्या माणसांसाठी त्यांच्या प्रेमाच्या चार शब्दासाठी आसुसलेल्या सौ साधनासारख्या व्यक्तीला अकारणच परकं मानलं याची खंत त्यांना वाटली. त्याबरोबर आपले भक्त परदेशात असले तरी काका आपली प्रेम प्रकरणं त्यांच्यापर्यंत पोचवतात, यांना पोटच्या पोराप्रमाणे सांभाळतात, काळजी घेतात, जपतात, हेही त्यांच्या ध्यानी आलं. डॉक्टर नारायण गेहलोत आणि सौ साधना यांचा विवाह एकोणीसशे शहाऐंशी साली काकांनीच पुढाकार घेऊन बंडोपंत कुलकर्णी यांच्या घरी लावून दिला होता. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली काकांची त्या दाम्पत्यांनी भेट घेतली तेव्हा एक सफरचंद प्रसाद म्हणून दोघांना खायला लावलं आणि म्हणाले, तुमचं लग्न झालं बरं का? सौ साधनाने काकांसाठी आणलेला हलवा सर्वांना वाटून द्यायला लावला आणि लोकांना सांगत सुटले, हा यांच्या लग्नाचा हलवा आहे बरं का? सौ साधना आणि डॉक्टर नारायण यांनी परस्परांना पती पत्नी म्हणून समजून घ्यायला दोन वर्षाचा कालावधी नक्कीच लागलेला होता. उभयतात खरा प्रेमभाव जागेल त्यावेळी खरं लग्न लागतं असं जणू काकांना त्यांच्या ध्यानी आणून द्यायचं होतं. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.